सगळे रेडी झालेत, एक हात मदतीचा घेऊन. Good morning Rachana.
Good morning. हे दाखव, एवढं मस्त घातलंय.
Doctor साहेब good morning. Good morning Sunny आता.
Good morning.
बाबू टी शर्ट दाखव तुझी, टी शर्ट दाखव, T shirt, T shirt. Say hi, say hi, hi hi Naisha. गाडी पण रेडी आहे. लोकेशन फक्त अंकुश दादा रेडी करतायत तिकडे की किती वाजता जायचंय. आम्ही निघायलाच रेडी झालोय. लोकेशनवर जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत कळणार नाही की कशी सिच्युएशन आहे तिकडे. हां.
जसं अभिने कालच्या व्लॉगमध्ये मेन्शन केलं की आम्ही सगळ्यांना तिथे टोकन्स देऊन ठेवलेले आहेत, सो that ज्यांचा एकदमच जास्त गरजू लोक आहेत त्यांच्यासाठी. तू असं बघशील तर मी कसं परत परत चालू कर.
नाही नाही, बोल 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 बोल. हा नाही, बोल बोल बोल, चल बोल बोल, मी कट करेल, बोल ना.
कसं नालायक आहे यार.
<laughs> नाही नाही, फाल्गुनी आता बोलणार आहे.
कट कर हा, पहिले पहिले
बोल ना, बोल ना.
असं नको बोलू फाल्गुनी, हे कट कर, सगळं कट करा.
नाही, हां ठीक आहे, कट करेल, चालेल. हो बोल तर, आता चालू आहे कंटिन्यू, बोल.
हां, सो कालच्या व्लॉगमध्ये जसं अभिने सांगितलं की आम्ही सगळ्यांना टोकन्स देऊन ठेवलेले आहेत, सो that म्हणजे टोकन्स पण असे दिले आहेत because इकडचे जे लोकलाईट आहेत, we got connected with them. म्हणजे आपले प्रमोद दादा, he is local over here. So त्यांच्याशी आम्ही कनेक्ट झालो. त्यांना सांगितलं आम्हाला एक कुठलं तरी असं विलेज आहे जिथे ॲक्च्युअल नीड आहे. तर त्यांनी स्वतःने त्यांनी खूप हेल्प केली आम्हाला ह्याच्यामध्ये, हेल्प केली आहे.
त्यांनी हेल्प केली, अंकुश दादांनी हेल्प केली.
सो त्यांनी जाऊन तिथे बघितलं की कोणता एकदमच एकदम नीड आहे ज्यांना, त्यांनाच टोकन्स दिलेले आहेत. अँड अकॉर्डिंगली let's see, आम्हाला सुद्धा नाही माहिती how it is going to go, पण we hope की सगळं व्यवस्थित जाईल.
आता अंकुश दादा सगळं तिकडे रेडी करतात, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये गर्दी नको व्हायला म्हणून त्यांनी थोडंसं बाहेर सगळ्यांना बोलवलं, जे काय आहेत 75 पीपल्स, 75 फॅमिलीज, त्यांना बाहेर बोलवलं आणि तिकडे जाऊन आपल्याला आता डिस्ट्रीब्यूट करायचं. तर
आणि importantly we are so lucky की आमच्यासोबत एक डॉक्टर सुद्धा आहेत, म्हणजे जीजू.
डॉक्टर सनी.
<laughs> सो त्यांनी सुद्धा त्यांचे मेडिकल किट.
पण मी पण वकील असल्याचा सकाळी फायदा झालाय.
<laughs>
मी जस्ट बाहेर असंच फिरायला आलेलो, तर एक हॉटेलमधला स्टाफ आहे, तर त्यांचा एक प्रॉब्लेम होता, तर त्यांनी मला सांगितलं आणि मी त्यांना सोल्युशन पण दिलं. ते म्हटले की thank you solution दिल्याबद्दल. ॲक्च्युली इकडचं त्यांना काही कळत नसल्यामुळे इकडच्या वकिलांनी थोडं त्यांना फिरवलं. 11 वर्षापासूनची केस अजून चालते त्यांची.
अच्छा. सो जीजूंनी जसं मी बोलले, त्यांनी मेडिकल किट सुद्धा त्यांचं आणलेलं आहे. So he is going to treat kids,
म्हणजे त्याचा विचार चालू आहे की मी तिकडे छोटे बेबीज असतील त्यांना मी चेक करेल, ॲटलिस्ट थोडं थोडं का नाही, जेवढे होईल तेवढे.
because कसं आहे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, आपल्या इथे पण जसं ज्यावेळेस 2005मध्ये पूर आलेलं मुंबईमध्ये, सिच्युएशन वॉज व्हेरी बॅड आणि त्यानंतर जी रोगराई पसरते ती जास्तच असते. सो त्या हिशोबानेच he has means जे पण ते करणार आहेत तो medical checkup, that is good enough, a good initiative from his side.
yes, तर आता बघूया अंकुश दादांनी आणि प्रमोद दादांनी काय काय तिकडे अरेंजमेंट केलेली आहे, त्यानुसार करूया. किट राहिलेत ते त्यांच्या गावातले काही सहकारी आहेत आपले, तर ते जाऊन तिकडे किट सगळे त्यांना प्रोव्हाइड करणार आहेत. त्यांना काही कारणास्तव येता नाही आलं इकडे, सो ते आता प्रोव्हाइड केल्यानंतर आम्ही गावात चाललो आहे राऊंड मारायला की काय सिच्युएशन आहे एक्झॅक्टली तिकडे, आणि त्याचं पण तुम्हाला पुढे व्हिडिओ दिसेल पूर्ण. आणि सगळं चांगलं आहे. तुमचं काय प्रोफेशनचं नाव? अच्छा, क्रिकेट लवर्स म्हणून यांच्या ग्रुपचं नाव आहे. अंकुश दादांनी मोस्टली खूप जास्त हेल्प केली. मी 4 दिवसापासून त्यांना एवढा त्रास देतोय की तिकडे कुपन वाटण्यापासून, कुपन प्रिंट करण्यापासून सगळ्यांची मीटिंग घेऊन त्यांना कुपन प्रोव्हाइड केलेले आहेत सगळ्यांना. तर thank you so much Ankush दादा आणि तुम्ही सगळे पण. आता माझ्या बाकीचे कोण कॉन्टॅक्टमध्ये नाही आले, पण अंकुश दादा आणि प्रमोद दादांनी मला खूप हेल्प केली आहे, बाकीच्यांनी पण केली, पण आता माझ्या कॉन्टॅक्टमध्ये दोघे असल्यामुळे मला दोघांचीच नावं माहिती आहेत. तर thank you तुम्हाला सगळ्यांना पण एकदा. आणि असंच कधी मदत लागली बिंदास सांगा, आम्ही परत येऊ इकडे. असं काही सिच्युएशन यायला नको परत याच्या पुढे कधी, पूर्ण महाराष्ट्र कोणावरच नको यायला, कारण की एकदा झाल्यानंतर प्रत्येकाला कळतं की किती वाईट असतं, परत ते तेवढं उभारणं म्हणजे खूप कठीण असतं. तर असं यायला नको, असंच फक्त आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. गावात जायची मजा वेगळी आहे बाईकवर, तर आम्ही गाड्या मागे ठेवल्यात आणि आम्ही सगळे बाईकवर चाललो. अच्छा, इथपर्यंत पाणी असतं पूर्ण,
हा, इथं एवढं छाती एवढं पाणी होती.
इथे छाती एवढं
हा, छाती एवढं पाणी.
गावाकडे फिरायची मजा वेगळी आहे ना. हे सगळं बुडालेलं का? बाईकवर फिरतोय, किती आवाज येईल माहीत नाही, बट स्टील जेवढं पण मी आता तुम्हाला दाखवलं सगळं बुडालेलं. हे घरं पण मागे आहेत, हे बुडालेलं आहे. अच्छा, इकडेपर्यंत पाणी होतं. त्यांचं म्हणणं आहे हे पण मोठं जे घर आहे तुम्हाला दिसत असेल ते पण बुडालेलं अर्ध्याहून जास्त. मी काही फोटोग्राफ्स टाकेल इकडचे, पाण्याची लेवल दिसेल असे फोटोग्राफ्स टाकेल. लोकांनी खूप म्हणजे पाणी कमी झालंय तरी पण त्रास तर सगळ्या.
तर म्हणाले की तसं आता त्यांना राहायला दुसरीकडे जागा दिली आहे म्हणून, कारण की कॉलेजमध्ये किती दिवस राहणार?
मग कुरुंदवाड पूर्ण बुडालेलं,
नाही, 75 ते 80% पाण्यात होतं.
पाण्याखाली होतं ना सगळं. घरं पण पडले तिकडची. ही पण एक पूरग्रस्त आहे, बघून घ्यायला.
इकडे सगळं ओलावा आहे.
अजून वॉल सुद्धा
ह्याच्यावर होतं, खापरीवर होतं पाणी.
अच्छा, याच्या वर होतं.
होय, आता 8 दिवस झालं काढत बसले बघा इकडे.
कशा याच्या पण वर होतं पाणी?
खापरीवर होतं.
अच्छा.
तेच धुवून धुवून काढले ना, पाणी दारात आहे तो.
अच्छा, धुवून टाकलं.
अजून सुद्धा थंडावा आहे
होय, आहे ना, म्हणूनच राहायला
थंडा
पाण्याचा.
आलं नाही आम्ही.
भिंतीमध्ये ओलावा पण अजून तसाच आहे.
होय, हे सगळं बुडलेच की आता घासून ठेवले, तर 2-3 दिवस झाले यायला लागले इकडे.
मिनिटात जर आपण हे मटेरियल हलवलो नाही तर सगळं जाणार. दादा अक्षरशः पळत आलं इथे यूज पर्यंत घाम फुटला त्यांना.
जरा
आले हा दादा आला आणि सगळेजण पहिला उठलो आणि सगळं मटेरियल काढले. मटेरियल काढून गाडीत भरलं नाही, मटेरियल काढून पहिला वर ठेवूया. म्हणजे पहिल्या पायरीवरून काढलं, दुसऱ्या पायरीवर ठेवलं. ह्याच्यावर जर आलं तर ह्याच्यावर तिकडे ठेवायचं. मटेरियल काढलं, बेसमेंटमधनं सगळं वर आणून ठेवलं, सगळं मटेरियल आणून ठेवलं वरती. जे एक्झिट 60चं जे इंजेक्शन लागतं ते आपल्या याला कोरोनाच्या काळात सगळं वर आणून ठेवलं. वर आणून ठेवल्यानंतर शेवटला ती वरची ट्यूब बल्ब कॅमेऱ्यातून काढले सगळे. शेवटचं बल्ब काढायसाठी मी वरती चढलो. जेव्हा वरती चढलो तेव्हा एवढं पाणी होतं गोट्या एवढं. सगळं वरती चढलो, सगळं ट्यूब बीब काढलं. शेवटचं ट्यूब ज्यावेळी खाली उतरलो पाणी घोट बरोबर गुडघ्या लेवल आलं. पळत बाहेर मी पुढे तर पुढे ते म्हणलं सगळं दोन फर्निचर, दोन फ्रीज, सगळं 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 गेलं. सगळं ते वाहून नंतर बाहेर आलं आपोआप. ज्यावेळी ओपन केलं त्यानंतर मग ते फ्रीज वरच्यावरच तरले परत ते घेतला बाहेर. स्क्रॅपच झाला.
2019ला का नाही, 2000 लोक 19ला म्हणजे हे राहिले, अंधारात राहिले. म्हणजे एवढा पूर येणार नाही, मटेरियल काय हलवलं नाही पाहिजे, भरपूर चान्स होता. पाणी एकदम स्लो झालं. आणि ह्या वेळेला सगळ्यांनी नियोजन घालून ठेवलं की पाणी वाढलं तर आपल्याला मटेरियल हलवायला पाहिजे, कारण मागच्या वर्षी नुकसान झालं 2019. ह्या वेळेला अशी कंडिशन झाली की मटेरियल काढायलाच वेळ मिळाला नाही.
नाही मिळाला, नाही मिळाला.
लय फास्ट आलं, लय फास्ट.
इंगळीत तर लई अवस्था वाईट झाली.
4 वाजेपर्यंत सगळे निवांत होते, पाणी येणार का?
आदल्या दिवशी दुपारी आम्ही निवांतच चंगळमंगळ करतो. दुसऱ्या दिवशी असं अक्षरशः की नाही येथ्याला दिसायला लागले पाणी,
3 दिवस,
3 दिवसात नाही, एका दिवसात,
आता सगळं बुडणार.
एका दिवसात 2-3 तासात पाणी वाढलं.
एका दिवसात. सकाळी मी इथं न्यायला आलतो, सकाळी इथं माझ्याकडे पाणी होतं.
हा विषयच गोळा.
हा मग नमस्कार. आम्हाला इकडे पुराची परिस्थिती बघून खूप दुःख झालेलं आहे.
नाही, ट्रस्ट मी, आपण ना फक्त न्यूज नाही, न्यूजमध्ये आपल्याला दाखवतात.
आपण फक्त इमॅजिन करतो की,
आपण 1 तास 2 तास त्याचा विचार करतो आणि then आपण सोडून देतो. पण इथे आल्यानंतर ॲक्चुअली परिस्थिती कळते.
पण इकडे आल्यानंतर कळतं की या लोकांनी अजून पण घरातलं सामान अजून पण लावायचं बाकी आहे, त्यांचं सगळं साफ करून लावणार आणि ते कधी होणार, आणि परत अजून पण जर पाऊस आला तर त्यांना परत इकडनं सगळं पळापळ करायला लागणार.
खूप स्ट्रगल आहे हे. परत I know, म्हणजे किती म्हणजे त्यांचं सगळं घरच पाण्यात गेलंय, म्हणजे आपण विचार सुद्धा नाही करू शकत याच्या बाबतीत.
सो ही आहे आपली YouTube family member Pranali,
बापरे. Pranita.
Pranita
Pranita, so sorry <laughs> Pranita. So ही खास इथे आली आहे.
ही खास मला 5 दिवसापासून आमचं कॉन्टॅक्ट चालू आहे. मी म्हणजे कोल्हापूरमध्ये तिचं पण गाव ॲक्च्युली पाण्याखाली आहे आणि तिच्याबरोबर पण माझा कॉन्टॅक्ट झालं, पण ती म्हटली की ठीक आहे, आमच्या गावात आता सगळ्यांना शिफ्ट केलेलं आहेत आणि तुम्ही इंगळीला जाऊन देऊ शकता. तर मग मी म्हटलं की ठीक आहे, तिकडे जाऊन देऊ. आणि त्यांनी एवढी पण हेल्प केली आहे की पूर्ण गाव बुडालं आहे आणि त्यांचं कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये
सो गावाचं नाव कुरुंगवाड.
कुरुंदवाड. कुरुंदवाड नरसेवाडीच्या.
कुरुंदवाड
ओके, कुरुंगवाड म्हणजे ते गाव पूर्ण पाण्यात आहे. सो तिकडचे जे पण लोक आहेत ते सगळे स्कूलमध्ये शिफ्ट झालेले आहेत, राईट?
कॉलेजमध्ये, आणि ते कॉलेज यांचंच आहे, तर यांनी पण ती मदत केलेली आहे त्या सगळ्या लोकांसाठी.
कॉलेजमध्ये
तर चांगली गोष्ट आहे, सगळ्यांना केलीच पाहिजे.
आम्ही सगळ्यांनी केलेली आहे आणि आम्हीच नाही, रदर तुम्ही सुद्धा, आपण सगळ्यांनी मिळून हे केलंय.
आपण सगळ्यांनी केले.
आपण सगळे एकत्र आलो तेव्हा हे सगळं पॉसिबल झालंय. फक्त हे आमचं नाहीये, हे आपण सगळे आहोत. हे जे पण आपली युट्यूब फॅमिली आहे, आपली इंस्टाग्राम फॅमिली आहे, त्यांच्यामुळे हे पॉसिबल झालंय. So thank you so much. So we are very blessed, कारण आम्ही तर आहोतच, प्लस ह्या दोघी सुद्धा आमच्या मदतीला आलेत.
या दोघीच नव्हे तर एवढे सगळे क्रिकेट प्रेमी ग्रुप म्हणून एक आहे.
I know, एवढे सगळे लोक. आणि मला हे सुद्धा माहितीये, जसं लोकांना कळलं की आम्ही कोल्हापूरमध्ये आलो, खूप लोकांना इथे येऊन आम्हाला हेल्प करायची होती, पण
आणि दुसरी गोष्ट अशी की मला आतापर्यंत कमीत कमी 6-7 कॉल झाले की आमच्या हॉटेलच्या बाहेर येऊन सगळे लोक थांबले.
थांबले.
तर मी म्हटलं आम्हाला अजून 1-1.5 तास लागेल यायला, आम्ही नक्कीच भेटू पण तुम्हाला. इकडे सगळं पाणी होतं का दादा?
बघ नाही, लाईन दिसते ना अभि, बघ.
खराब आहे ना?
6-7 दिवस त्याच्यावर पाणी राहिले त्या उसावर. सुरळीत पाणी गेले तो ऊस खराब पूर्ण.
गावाचा मधला जो पॉईंट आहे ना तेवढाच बिगर पाण्याचा आहे, म्हणजे पाणी गेलं नाही. म्हणजे गावाच्या भोवती त्याचे, गावाच्या सेंटरपासून भोवतीची सगळी घरं आहेत, सगळी घरं बुडलेली.
अच्छा, जे हाईट वर आहे ते मधल्या एंड आपण येत होतो तिकडे.
तेवढं राहिलं.
हा, मग ते
20% 20% 25% घरात फक्त पाणी गेलं, बाकी सगळ्या घरात पाणी.
बाकी सगळ्या घरात
आणि बाहेर पडायचे रस्ते जे आहेत, सुरुवातीला आपण थांबलो होतो ते कमानीजवळ, कमानीजवळ जवळजवळ 10 फूट पाणी असेल, तिथनं पोहून जायला लागत होतं कमानीजवळ.
कमानी जवळ पण. अरे बापरे.
कमानीनंतर पुढे सोडून आल्यानंतर अनेक रस्ता लागतो आपल्याला, तो एक गावातून बाहेर पडायचा रस्ता आहे, म्हणजे तो रस्ता सेफ सगळ्यात.
हां,
त्या रस्त्यावर पाणी आलं की परत बाहेर पडायला रस्ता आहे. त्या रस्त्यावरती संध्याकाळी 8 वाजता पाणी यायला चालू झालं रात्री.
अरे बापरे.
लोकांना समजल्यामुळे लोक 8 वाजता
गावात कोणच नसेल राहिले ना मग 2 दिवस तर कोणच,
यंग जनरेशनची मुलं फक्त राहिली.
म्हणजे सगळ्यांना मदत कार्य बाहेर काढण्यासाठी.
नमस्कार, माझं नाव गणेश मोहन इंगळे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आमच्या गावामध्ये 8 ते 10 दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये पूर्णपणे 100% गावामध्ये पाणी आलं होतं. त्याच्यामध्ये लोकांना अंदाज असा आला नाही की बाबा आज एवढी पातळी पाण्याची वाढेल. सर्वसाधारण तासात ते दीड तासाला सर्वसाधारण आपल्या गावामध्ये आमच्या पाणी पातळी 2 ते 3 फुटांना वाढली. त्यामुळे लोकांना अचानकपणे स्थलांतरित करण्याचा प्रश्न आला. त्यामुळे बऱ्यापैकी लोकांनी म्हणजे जीवितहानी आमची म्हणजे गावातील जनावरं किंवा गोठा किंवा शेती याचे भरपूर प्रमाणामध्ये नुकसान आमच्या गावचं झालेलं आहे. आणि मेजर म्हणजे आमचा शेती आणि दुग्ध व्यवसाय ह्याच्यावरच आमच्या म्हणजे बऱ्यापैकी 100% आमच्या इंगळे गाव असं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संबोधलं जातं की बागायतदार आहे. त्याच्यामध्ये आमच्या गावामध्ये भरपूर प्रमाणात शेतकरीचे जे उत्पादनचं जे जे उत्पन्न आहे ते फक्त दुधाच्या ह्याच्यावर त्यांचं चालतं. तर जनावरांची म्हणजे परत जसं आपण माणूस जसं शिफ्टिंग होतो किंवा बाहेर स्थलांतरित होतो, तसं जनावरांची स्थलांतर केल्यामुळे हेळसांड होते बऱ्यापैकी आणि त्यांना जे दुखापत होणे किंवा बाकी आजारी पडणे, रोगराई पसरणे हा प्रकार बऱ्यापैकी घडत असतो. तर त्यामुळं जनावरांचं बऱ्यापैकी म्हणजे उत्पन्न म्हणजे दुधापासून जे मिळणार शेतकऱ्यांना उत्पन्न आहे ते कमी झालं. शेती बऱ्यापैकी सगळे आमचे पूर्णपणे 100% भात, सोयाबीन, ऊस एकरी आमचं सर्वसाधारण मळी म्हणजे नदीकाठची जी शेती आहे ते ॲव्हरेज 2 गुंठा म्हणजे 2 टनांना पडतो उतारा, म्हणजे 80 टन, सर्वसाधारण 2.5 लाख रुपये एकरी नुकसान आमचं झालेलं आहे. शासनानं बऱ्यापैकी आम्हाला म्हणजे अजून कुठल्याही प्रकारची ते मदत दिलेली नाही. जे काय गुंठ्यावर आहे त्यांचे शासकीय नुकसान होतं ते आम्हाला मदत देतील. आणि आमच्या गावामध्ये 100% स्थलांतरित बऱ्यापैकी म्हणजे शासनानं पुनर्वसन ते करावं यासाठी आम्ही मागणी पूर्णपणे पूर्ण तरुणांनी किंवा गावातील ग्रामपंचायत आणि तहसीलदार यांच्यामार्फत केलेली आहे. आणि तुम्ही जे आज इंस्टाग्राम, यूट्यूब या व्हिडिओ तुम्ही जी एक हात मदतीचा त्याप्रमाणे तुम्ही जे आमच्या 70 लोकांना एक खारीचा वाटाची मदत दिली.
आता हे ऊस सगळा संपलाच, पूर्ण झोपलाच आहे तर काय.
परत त्याची लावण करायची.
अरे बापरे.
पूर. हा.
ए बाबा काय करतो? कसं आहे त्यांचं?
आम्ही आता आलो रूमवर आणि फक्त थोडंसं एक बोलायचंय. <laughs>
थांबा एक मिनिट, मी थोडा काळा दिसतो रचनापेक्षा. हा आता बोल.
सो आता तुम्ही बघितलंच की आम्ही काय केलं इकडे येऊन. तर खूप लोकांचे ना आम्हाला मेसेजेस आलेत. रदर तुम्ही बोलू शकता थोडीशी ट्रोलिंग चालू आहे. लोक असं म्हणतायत की ठीक आहे तुम्ही हे सगळं केलं, मग ते तुम्हाला दाखवायची गरज नाहीये, शो ऑफ का करतायत? मला नाही वाटत की आम्ही कोणत्याही गोष्टीचा
तर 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 शो ऑफ नाही करत होत, तर त्याच्या मागचं फक्त दाखवायच्या मागचं कारण असं आहे की ज्या दिवशी मी अनाऊन्स केलं की रचनाने अनाऊन्स केलं की Abhuni आणि navangel आपल्या यूट्यूब चॅनलकडून या यूट्यूब फॅमिली, इंस्टाग्राम फॅमिलीकडून आपण सगळ्यांना तिकडे हेल्प करायची आहे, तर कोणालाही काही हेल्प करायची असेल तर तुम्ही पाठवू शकता. तर त्यांनी पाठवलेली हेल्प ही आम्ही तिकडे दाखवली आहे व्हिडिओमध्ये फक्त. तर काही लोकांचे असे मेसेज आले, मला पर्सनली पण मला असे मेसेज आले की तुम्ही चांगलं काम करताय, हे करताय, ते करताय. पण काही काहींचे असे मेसेज आले की तुम्ही हे काम करताय ते दाखवता का, दाखवता का? तर त्याच्या दाखवायच्या मागचं कारण फक्त हेच आहे की आम्ही फक्त आम्ही दोघांनी किंवा आम्ही आमच्या दोन चॅनलनी मिळून हे सगळं नाही केलेलं आहे. तर मी एवढं पण सांगितलं की कोणी आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून किंवा इन्स्टा फॅमिलीमधून कोणी मदत नसेल पाठवली तर त्यांच्याकडून आम्ही जी केलेली मदत आहे ती त्यांच्या पण हिश्श्याला गेलेली आहे.
तर म्हणून हे आम्ही सगळं दाखवलं.
फक्त दाखवण्याचं, जसं तो बोलला की फक्त एवढंच दाखवायचं होतं की ज्या ज्या लोकांनी या गोष्टीसाठी कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे, ज्या गोष्टीसाठी ॲक्च्युली कॉन्ट्रीब्यूट केलेलं, ती गोष्ट त्या लोकांपर्यंत पोहोचवली गेलेली आहे. हे जसं हा बोलला, आम्ही फक्त 2 चॅनल मिळून हे केलेलं नाही, हे आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. And we are so proud. Rather आज ते सुद्धा प्राऊड फील करत असतील जेव्हा हा व्हिडिओ बघत असतील की आमची मदत त्यांच्यापर्यंत पोहोचली गेली आहे. बस एवढंच आमचं उद्देश होतं, बाकी काहीही नव्हतं. खूप लोकांचे खूप सारे कमेंट्स आले, आम्हाला फरक नाही पडत या सगळ्या गोष्टींपासून.
तर ठीक आहे, फरक नाही, मी तर बोलतो अशी लोकं पाहिजेत, थोडंसं निगेटिव्ह विचार करणारी तरी पाहिजेत, तर आम्हाला प्रोत्साहन मिळेल अजून की कोणतरी निगेटिव्ह विचार करतोय आणि करतो.
हां, पाहिजेत ऑफकोर्स. आणि सगळे सेम नसतातच, प्रत्येकाची थिंकिंग ही वेगवेगळी असतेच.
हो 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 हो,
सो आम्ही त्यांचे पण सुद्धा रिस्पेक्ट करतो ज्यांनी ज्यांनी आम्हाला असं असं बोललेत.
thank you तुम्हाला पण आमच्याकडून की असं बोलले की दाखवलं बघा तुम्ही, आणि तुम्ही पण हेल्प करा अशीच आमच्यासारखी.
<laughs> बस आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं की थोडंसं इन्स्पायर व्हा. आम्ही ह्या गावाला मदत केली, असे खूप सारे अजून गाव आहेत, असे खूप सारे अजून लोक आहेत ज्यांच्यापर्यंत मदत कदाचित पोचली नाहीये. अजून सुद्धा टाइम आहे, तुम्ही सुद्धा करू शकतात. मग ती कितीही छोटीशी मदत असेल तरी सुद्धा चालेल, बट करा.
करा का करा, त्याच्या मागचं फक्त कारण असं आहे की आज यांच्यावर वेळ आली आहे, तुमच्यावर येऊ शकते, आपल्यावर येऊ शकते, कोणावर येऊ शकते, कोणाला पण येऊ शकते.
असं नाही बोलायला पाहिजे, नाहीच यायला पाहिजे, but still you never know.
आल्यानंतर काय करणार आपण, पण कोणाकडून तरी एक्सपेक्ट करणार की थोडीशी हेल्प आपल्याला पण झाली पाहिजे. आपण असं नाही बोलू शकत की आपल्याकडे सगळंच आहे, तर कुठे ना कुठेतरी माणूस कुठेतरी कमी असतो. त्यामुळे
But trust me, ते किट देताना प्रत्येकाच्या डोळ्यात जे होतं ना, जे आनंद होतं, म्हणजे मला ॲक्च्युली अजून आजोबा, त्या आजी, त्यांचं मला चेहरा अजून डोळ्यासमोर.
ते आम्ही फक्त ते आम्ही फक्त हे केलेलं आहे
मी आणि फाल्गुनी तिथे उभं राहून हेच बोलत होतो की किती म्हणजे आपण किती चांगलं काम करत होतो आणि एवढं छान फील होत होतं ना हे सगळं काही बघून. So thank you so much once again आपल्या पूर्ण यूट्यूब आणि इंस्टाग्राम फॅमिलीला thank you so much.
यूट्यूब आणि इंस्टाग्राम फॅमिलीला की तुम्ही पण हां पॉसिबल झालंय.
तुमच्या मदतीमुळेच हे सगळं पॉसिबल झालेलं आहे. So thank you.